नमस्कार, मी Akshara पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आज सोळा ऑगस्ट, कवी आणि लेखक नारायण सुर्वे यांची आज पुण्यतिथी. कवी नारायण सुर्वे यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी भारत सरकारनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. त्यांच्या लेखनात नेहमीच कामगारांविषयीची तळमळ, मनाचा हळुवार कोपरा जागं करणारं अल्लड प्रेम आणि मिश्किल विनोद ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्य असत. त्यांची एक अतिशय प्रसिद्ध आणि मिश्किल विनोदी कविता आहे असं पत्रात लिवा. या कवितेची थोडीशी पार्श्वभूमी सांगते. परदेशी कामानिमित्त गेलेल्या नवऱ्याला त्याच्या शेजारचे लोक त्याच्या बायकोची चाहडी करतात की तुझी बायको नेहमी बाहेर फिरत असते, तिचं घराकडे लक्ष देत नाही, अं, तिला जरा समजावून सांग. असं पत्रातनं जाब विचारणाऱ्या नवऱ्याला त्याच्या बायकोनं दिलेलं उत्तर म्हणजे ही कविता आहे, असं पत्रात लिवा. या कवितेला चाल ही दादा कोंडकेंच्या वर ढगाला लागली कळ या गाण्याची आहे. त्याच्यामुळं ही कविता तुम्हीही एन्जॉय कराल याची खात्री आहे. तुम्ही खुशाल समधी हवा असं पत्रात लिवा, तुम्ही खुशाल समधी हवा असं पत्रात लिवा. कुणी मेल्यानं कळवले तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तर नाही जाणार मी बाहेर. पाणी आणाया जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी आणाया जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. शंभर रुपयाचा हिशोब मागता मी काय एकटीनं खाल्ले, शंभर रुपयाचा हिशोब मागता मी काय एकटीनं खाल्ले. लाईटचे वीस दिले, पाण्याचे तीस दिले, पंचवीसचे राशन आणले. दूधवाल्याचे पन्नास देव का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे पन्नास देव का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला ताप अन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, बाळाला आला ताप अन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले. त्याला जे जेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, त्याला जे जेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. बेबीला आताशा शाळेत घातलंय अभ्यास चांगला करते, बेबीला आताशा शाळेत घातलंय अभ्यास चांगला करते. आया बायांनी शिकायला पाहिजे वस्तीच अख्खी बोलते, मी बी शिकाय जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, मी बी शिकाय जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. जवापासून तुम्ही गेला परदेशी माजले तर इथं लफंगे, जवापासून तुम्ही गेला परदेशी, माजले तर इथं लफंगे. घडून मिळून रायाचं सोडून धर्माच्या नावावर दंगे. समद्या वस्तीला समजाव का नको, काय ते पत्रात लिवा. समद्या वस्तीला समजाव का नको, काय ते पत्रात लिवा. नारी मुक्तीच्या भरतात सभा मीटिंगला आम्ही जातो. नारी मुक्तीच्या भरतात सभा मीटिंगला आम्ही जातो. बहिणीला तुमच्या मारतो नवरा, सगळ्या जणी धमकावतो. बहिणीला तुमच्या मारतो नवरा, सगळ्या जणी धमकावतो. तिला सोडवाया जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. तिला सोडवाया जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. कोणी मेल्यानं तुम्हा कळवलं, मी ठुमकते रस्त्यावर. मीटिंगला जाते, मोर्चाला जाते, त्या विना कसं जमणार. या तुम्ही बिसात द्या याला, असं पत्रात लिवा. या तुम्ही बिसात द्या याला, असं पत्रात लिवा. तुम्ही खुशाल समधी हवा, असं पत्रात लिवा. धन्यवाद.